नमस्कार पशुपालक मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या महर्षी डेअरी फार्म या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार असते की आमच्या गोठ्यात गाया ह्या जास्त दुधाच्या नाही. परंतु मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यातील गायांची उत्पादकता ही चेक केली आहे का? तर उत्पादकता चेक कशी करायची, नेमकी ती गाई आपली गायीची दूध देण्याची क्षमता किती आहे याविषयी आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यात आपल्या गायांची उत्पादकता किती आहे हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी असतात की मला जास्त दुधाची गाय घ्यायची, मला 30 लिटर दुधाची गाय घ्यायची, 40 लिटर दुधाची गाय घ्यायची आणि आपल्याच गोठ्यात असणाऱ्या गायी त्यांना त्या गायींकडून तेवढं दूध घेता येत नाही आणि त्यांना अपेक्षा असते की आपल्याला जास्त दुधाच्या गायी पाहिजे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की आपल्या गोठ्यातच जास्त दुधाच्या गायी आहे, त्यांच्याकडे लक्ष द्या आणि त्या गायांची उत्पादकता आपल्याला समजली तर आपण त्या पद्धतीने आपलं गोठ्याचं नियोजन, चाऱ्याचं, खाद्याचं नियोजन आपण करू शकतो. तर ते कशा पद्धतीने करायला पाहिजे? तर मित्रांनो, आता आपल्या गोठ्यातील आपण एक गाय घेतली तर त्या गाईचा जो शेवटचा 8वा आणि 9वा महिना आहे त्या महिन्यापासून आपल्याला त्या गाईची काळजी करणं गरजेचं आहे. 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये आपल्याला त्या गाईला गाभण काळातील पशुखाद्य देणं हे गरजेचं आहे. आता बरेचसे शेतकरी मकाचा भरडा देतात किंवा बरेचसे शेतकरी हा गव्हाचा भरडा देतात, परंतु त्या भरड्यांना जनावरांना फक्त ताकद येते. आपण जर बाजारात मिळणारं गाभण काळातील खाद्य वापरलं तर ते संतुलित असतं आणि ते खाद्य आपण 8व्या महिन्यामध्ये साधारणतः 1-1.5 किलोनं सुरुवात करायची, सकाळी 1.5 किलो, संध्याकाळी 1.5 किलो. आणि ज्यावेळेस आपल्या गाईचे 9वा महिना सुरू होईल त्यावेळेस आपल्याला ते पशुखाद्य 2-2 किलो न्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला जोपर्यंत गायीची डिलेवरी होत नाही तोपर्यंत आपल्याला तिला 2-2 किलो हे पशुखाद्य ट्रान्झॅक्शन फ्री आपल्याला तिला द्यायचे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या गोठ्यात ती गायीची डिलिव्हरी झाली, सगळं जार वार व्यवस्थित पडला आणि त्यानंतर आता बरेचसे पशुपालक पशुखाद्य महाग आहे म्हणून कमी पशुखाद्य त्या गायींना खायला देतात, परंतु ते त्या गायीची जेवढी गरज आहे त्या पटीत तिला पशुखाद्य भेटत नाही आणि त्या गायीची उत्पादकता आपल्याला शेवटपर्यंत कळत नाही. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या त्या गोठ्यातील गाईला चॅलेंज फिडिंग करायचं, म्हणजे तिला वेल्यानंतर जास्त आहार देऊन आपल्याला त्या गायीची उत्पादकता तपासायची. तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याला रेग्युलर आपण आता 300 ग्रॅम खाद्य देतो, 1 लिटर दुधासाठी आपण 300 ग्रॅम खाद्य देतो. तर आपल्याकडं समजा 20 लिटर दूध देणारी गाय असेल असं समजू आपण, आणि तिला आपण 6 किलो खाद्य म्हणजे सकाळी 3 किलो आणि संध्याकाळी 3 किलो. तर त्यामध्ये आपल्याला जोपर्यंत त्या गाईचा पीक यील्ड येत नाही, पीक त्या गाईचं येत नाही, तोपर्यंत आपल्याला तिला 1-1 किलो खाद्य जास्त खाऊ घालायचे. त्यांना काय होईल मित्रांनो, जसं जसं त्या गाईचं दूध वाढेल तसं तसं त्या गाईला आपण खाद्य वाढवत जायचे, जेणेकरून आपल्याला तिचा पीक यील्ड तिचा आल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आता ही गाई 20 लिटरवरून साधारणतः 25 लिटर गेली, 26 लिटर गेली किंवा 30 लिटर गेली. एक बाजूनं आपल्याला पशुखाद्य तिला चॅलेंज फिडिंग करायचे, जास्त द्यायचे, 300 ग्रॅमपेक्षा आपल्याला तिला 1 किलो पशुखाद्य जास्त द्यायचे रोज. आणि ज्या पटीत तिचं दूध वाढेल त्या पटीत आपल्याला 300 ग्रॅमना हिशोब करायचा आहे आणि त्यापेक्षा 1 किलो खाद्य हे जास्त द्यायचे. तर तिची कॅपॅसिटी आपल्याला समजली, आता ही 25 लिटरच्या पुढं किंवा 30 लिटरच्या पुढं ही गाय आता दुधाला वाढत नाही, तर त्यावेळेस आपल्याला त्या गायीची खरी उत्पादकता समजू शकते की आपल्या गायीची उत्पादकता ही 25 लिटर आहे किंवा 30 लिटर आहे. तर त्या पद्धतीने आपण गायांचं हे नियोजन करू शकतो आणि आपल्याच गोठ्यात आपल्याला माहिती पडेल की आपल्या गोठ्यात नेमकी 25 लिटरची गाय आहे की 20 लिटरची गाय आहे. बरेचसे पशुपालक हे पशुखाद्य कमी घालतात आणि चाऱ्याचं सुद्धा व्यवस्थापन त्या पद्धतीने नसल्यामुळे त्या गायीची शेवटपर्यंत उत्पादकता कळत नाही आणि तोच पशुपालक परत बाजारात किंवा चांगल्या शेतकऱ्यांकडे ज्यांच्याकडे जास्त दुधाच्या गायी आहे तर अशा शेतकऱ्यांकडे गायी घेण्याकरता ते जातात आणि आपल्या गोठ्यात असलेल्या चांगल्या गायी या मार्केटमध्ये कमी रेटमध्ये विकतात. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने त्या गाईला एका बाजूना 300 ग्रॅमप्रमाणे पशुखाद्य द्यायचे आणि तिला दूध तिची उत्पादकता चेक करण्यासाठी परत आपल्याला एक्स्ट्रा 1 किलो खाद्य द्यायचे.
आणि हे झालं एक बाजूनं, आणि दुसऱ्या बाजूनं आपल्याला त्या गाईला पोटभर चारा द्यायचा आहे. त्यामध्ये तुमचा मुरघास असेल, हिरवा चारा असेल, लसूण घास असेल, आपल्याला तिची उत्पादकता चेक करायची ना, मग आपल्याला तिला थोडासा चारा पशुखाद्य हे जादा दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या गाईची उत्पादकता कळेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर गाईची उत्पादकता जर तपासली तर तुमच्या लक्षात येईल, तुमच्याच गोठ्यात अनेक गाय ह्या 25 प्लसच्या निघतील, अनेक गाय ह्या 28-30 लिटरच्या सुद्धा निघतील. तर तुम्हाला कुठेही बाजारात जाऊन वेगळ्या पद्धतीनं गाय घेण्याची गरज नाही. आपण आपल्याच गोठ्यातलं जर व्यवस्थापन सुधारलं आणि आपण गाईची गरज काय आहे त्या पद्धतीनं जर आपलं व्यवस्थापन आपण जर सुधारवलं तर आपल्याच गोठ्यात मित्रांनो बऱ्याच वेळेस चांगल्या उत्पादकतेच्या गाय असतात, परंतु आपलं मॅनेजमेंट हे चुकीचं असल्यामुळं आपल्याला शेवटपर्यंत समजत नाही आणि आपण बाजारात नवीन गाईच्या शोधात जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली निश्चित कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या गोठ्यात जर अशा गायी असतील कमी दूध देणाऱ्या, तर तुम्ही या पद्धतीने त्या गायीला चॅलेंज फिडिंग करून तिची उत्पादकता तपासू शकतात आणि या व्यवसायात होणारा तोटा भरून निघण्यास या गोष्टीमुळे तुम्हाला मदत मिळू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.